बँक आँफ महाराष्ट्र राजुरा शाखेचे छत कोसळून एक इसम गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर राजुरा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. संतोष मारुती देवाळकर असे जखमीचे नाव आहे. आपल्या खात्यावरील रक्कम काढण्यासाठी संतोष देवाळकर बँकेत गेले. दुपारच्या विश्रांतीची बँकेची वेळ झाली, मात्र देवाळकर हे बँकेतच उभे होते. एवढ्यात अचानक वरचे छत देवाळकर यांच्या डोक्यावर पडले. सुदैवाने एवढ्या मोठ्या दुर्घटनेतून देवाळकर थोडक्यात बचावले. घटना घड घडताच उभे असलेले अन्य खातेदार ग्राहक देवाळकर याला मदतीला धावून आले. यावेळी शाखा व्यवस्थापक राकेश चौगे यांनी सर्वांना बाहेर हाकलून लावले व बँकेत चोरी होईल म्हणून दार बंद करायला सांगितले. जखमी अवस्थेत असलेल्या देवाळकर यांना ग्रामीण रुग्णालयात नेले व त्यांच्यावर उपचार सुरू आहे. घटनेची माहिती शहरात पसरताच काही इलेक्ट्रॉनिक मीडिया व वृत्तपत्राचे प्रतिनिधी वृत्तसंकलन करीत असताना त्यांना अरेरावीची भाषा वापरून शाखा व्यवस्थापक राकेश चौबे यांनी चक्क पोलीस स्टेशनची भीती दाखवत बँकेत चोरी झाल्यास पत्रकार दोषी राहील अशी दमदाटी केल्याने राजुरा तालुका पत्रकार संघाने बँक आँफ महाराष्ट्र शाखा व्यवस्थापकाच्या वर्तणुकीचा निषेध नोंदवला आहे. या बँकेची इमारत ही नगर परिषदच्या मालकीची असल्याने तात्काळ नगराध्यक्ष अरुण धोटे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. अशा शाखा व्यवस्थापकाला या शाखेतून तात्काळ हटवावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
लंच टाईम होता, नंतर मी गेलो पैसे काढायसाठी बँकमध्ये.
कुठे गेले तुम्ही? कोणत्या बँकेत?
महाराष्ट्र. वरून आहे ते पी ओ पी पूर्ण पडली माझ्या डोक्यावरच.
तुम्हाला दवाखान्यात सोडलं सोडलं का?
नाही, तो एक मित्र घेऊन आला मला संग.
बँकेच्या कोणताच कर्म.
काय टाके लागले का तुम्हाला?
हो, टाके आहे दोन.
किती लागले?
दोन टाके बसले.
सिविल का नॉलेज मेरे को नहीं है। बाकी टूटा है, हमने सारे यहाँ अथॉरिटीज़ को इन्फॉर्म कर दिया है।
नहीं सर, अ, जैसे गिरा है तो कितने जन इंजर्ड हुए हैं?
एक जन इंजर्ड है, एक एक
किसको चोट लगा है? एक जन इंजर्ड हुआ है। अ, बाकी अंदर कितने जन थे जब अ, ऐसी घटना घटी थी?
उसमें लंच आवर्स था, ज़्यादा लोग नहीं थे, स्टाफ को छोड़ के दो तीन लोग थे वहाँ।
ढाई ढाई बजे की बात है, उनका लंच टाइम चल रहा था तो काउंटर उनका बंद था। तो सडन इंसिडेंटली क्या हुआ कि जो अभी कैजुअल्टी है अभी दवाखाने में, वो अभी लाइन में, अभी इनका लंच टाइम ऑफ होने के बाद कोई यानी कोई काउंटर पे आएगा, इसलिए ये लाइन में खड़े हो गए। तो इंसिडेंटली सडनली वो पीयूपी के साथ ऊपर का जो छत था वो सॉलिड छत पीयूपी पे गिरा और पीयूपी है ना उनके आंख के ऊपर गिरी। मैं जस्ट वहीं पे जो बेंच बेंचेस उनके लगे हुए थे उस पर बैठा हुआ था और कुछ डस्ट मेरे ऊपर भी गिरा और हम सडन वहाँ से भागे और बैंक के बाहर हो गए।
अशा शाखा व्यवस्थापकाला या शाखेतून तात्काळ हटवावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.